उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या गटाचे राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय दत्ता मामा भरणे आज मंत्रिपदाचे शपथ घेतले. माननीय श्री दत्ता भरणे यांचे मंत्रिपदाचे शपथविधी झाल्यानंतर आता यांचे वर्णी सोलापूरचे पालकमंत्री म्हणून होण्याची शक्यता आहे आणि यांना कुठले खातं मिळतात याच्याकडे सुद्धा महत्त्वाचे सोलापूरला होण्याची शक्यता आहे. कुठलेही खाता मिळू दे, मी काम करणार आणि सर्व जनतेची अडीअडचण सोडवण्याचे प्रयत्नशील मी राहीन असे गवा मंत्री महोदय माननीय श्री दत्ता मामा भरणे यांच्याकडून देण्यात आले. मंत्रिमंडळामध्ये चर्चेला उधाण आता सध्या मुख्यमंत्री प्रश्न लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या मार्गावर मोकळे झाले. आज शपथविधी झाल्यामुळे लवकरात लवकर पैसे प्रत्येक खात्यामध्ये जमा होईल अशी शक्यता वर्तवले जात आहे. आजच्या बैठकीमध्ये काय होणार सगळ्यांचे लक्ष लागून आहे. यामुळे लाडकी बहीण योजने पैसे बँकेत जमा होतील, लवकरात लवकर सर्व महिलांना याचे लाभ घेता येणार शक्यता लवकर होणार. सोलापूरचे पालकमंत्री माननीय दत्ता भरणे मामा होण्याचे दाट शक्यता आहे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी यांचे अंदाज आहे. अनेक वेळा आमचे शब्द खरे ठरले आहेत. आता सुद्धा हे सत्य Satyavijay News मध्ये बातमी दाखवण्यात येईल. पालकमंत्री श्री दत्ता मामा भरणे झालेले यांच्या नावाचे घोषणा होईल असे शक्यता आहे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.